नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आलो आपण नवनाथ भाऊच्या डेअरी फार्मवरती आणि बघू शकता त्यांच्याकडे भरपूर सारा लॉट विक्रीसाठी आला. टोटल 6-7 म्हशी त्यांच्याकडे आहेत, खाली झालेल्या म्हशी आहेत. नमस्कार नवनाथ भाऊ.
हो, नमस्कार.
दादा, किती म्हशी आहेत आज?
आज आपल्या जाऊन जवळजवळ सहा म्हशी.
सहा म्हशी आहेत ना? तर काय सांगितलं आता, किमती सांगा आम्हाला व्यवस्थित.
किमती चालू आहेत आता 90, 95, 1 लाख, 1.5 अशा खाली झालेल्या म्हशी.
कॅश. बरं, आता ही पहिली शिंग मोडकी आहे आपल्याकडे, हिचं काय सांगितलं? खाली झालेली आहे.
ते सांगायला भरपूर किंमत आहे, 1,20,000.
1,20,000. दुधाला किती चालेल?
दुधाला मस्त 13-14 लिटर चालू आहे.
13-14 लिटर चालेल. कमी जादा करून देणार का?
नाही, होईल ना. आता सध्या काय झालं, बाजार का अजून एक बी म्हैस विकलेली नाही.
हां.
हा, जेवढा माल आला तर एवढा असाच आहे.
बरं, हिच्या खाली काय आहे?
आता खाली काय तिथं पाडी.
पारडी. आणि दूध किती चालेल तिला?
आत्ता सध्या ती चालू आहे जवळजवळ 9-9.5 लिटर.
कितीपर्यंत जाईल?
आता लोक मागू राहिले तिला 90-95 पर्यंत लोक मागू राहिले.
बरं, चालतंय. मागत आहेत म्हणजे होणार आता सौदा?
हो.
आता ही पुढची काय आहे? ताजी ताजी नाही, बघू शकता कच्ची आहे.
काय करा तुम्ही, एकदा म्हशी मागून बघा.
बरं, चालतं, आपण म्हशी एकदा मागून दाखवू. बघू शकता मित्रांनो, किंमत सांगतायत ते आपल्याला. म्हशी बघा, एकदम क्वालिटीच्या आहेत. संपूर्ण म्हशी आपल्या नवनाथ भाऊच्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहेत. म्हशी एकदम बजेटमधल्या आहेत. एकदम बजेटमधल्या म्हशी सांगा शेतकऱ्यांसाठी, किमती म्हणजे मापा.
सगळ्या बजेटमधल्याच म्हशी आहेत. आत्ता सध्या सहा सहा म्हशी अजून बोनी सुद्धा नाही झाली.
हां.
सहा सहा म्हशी जशा आणल्या तशाच उभ्या आहेत अजून. बाजारात तुम्ही म्हणजे शेतकरी आलेलेच नाही.
दिवाळीमुळं.
दिवाळीमुळे कमसे कम 10 ते 15 हजारांनी रिवर्स बाजार आलेला किमतीमध्ये.
बघू शकता. म्हणजे ही पुढच्या हिचं काय सांगितलं?
आता किमती सांगायला कितीतरी किंमत सांगितली तर लोकांनी विश्वास नसणार.
हां,
असं सध्या अशी परिस्थिती.
गिराईक नाही.
गिऱ्हाईकच नाही बाजारात. तुम्ही हे बघा ना, बाजारात पुढं खरेदी चालू नाही, काही नाही.
खरेदी चालू नाही, शेतकरी नाही आलेले. म्हशी बघू शकता, भरपूर साऱ्या म्हशी शिल्लक आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हां, 8805133585.
चालतं. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. नमस्कार नवनाथ भाऊ.
हो, नमस्कार.
हिचं काय सांगितलं बरं?
हा, सांगायला 1,40,000.
1,40,000. बघू शकता, 16 लिटर दुधाची वाघिणी, एकदम मोठ्या मापाची. हिला टाईम आहे अजून 8 दिवस. काही कमी जास्त करणार का?
नाही, होईल ना.
वेताल किती? तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा बघू शकता, दोन वेळा खाली झाली, आता खाली व्हायला आहे. 1,40,000ची किंमत सांगितलेली. म्हैस एकदम मोठ्या मापाची आहे. आता ह्या पुढच्या यांचं सांगा बरं.
का बोले दोन्ही 8-8 दिवस टाईम आहे त्यांना जरा.
8-8 दिवस टाईम आहे. काय रेट म्हणले यांचे?
सांगायला 1,30चा भाव आहे.
1,30,000. 1,30,000चा भाव आहे, कमी जास्त करून दिला जाते.
हो हो, होईल ना, होईल.
होईल ना?
हो, कमी जादा होणारच आहे.
होणार. बघू शकता, म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. एक नंबर अशा म्हशी आपल्याकडे अवेलेबल होऊन जाते.